पुनश्च एकदा चिरंजीव प्रीतम व चिरंजीवी सौभाग्य सकलकांक्षिणी अनुष्का या गोड अशा विवाह सोहळ्याच्या निमित्ताने आपण सगळे पाहुणे मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलात. या गोड अशा जोडीचं संसार वाटेवरती आज पहिलं पाऊल पडतंय आणि या पहिल्या पावलाला अनेक शुभेच्छा, सदिच्छा आणि शुभाशीर्वाद घेऊन आपण सगळे पाहुणे मंडळी या शुभकार्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहिलात. सिद्धेश्वर पॅलेसच्या या निसर्गरम्य आणि प्रशस्त अशा परिसरामध्ये हा विवाह सोहळा संपन्न होतोय. कुंभार परिवाराच्या वतीने आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.
मंडळी, सनईचा मंजूळ स्वर आणि त्यात मिसळलेल्या वाद्यांचा गजर, मंगलमय कुंकुमन, त्यावर उमटलेली सोन पावलं, सुगंधाने भरलेले हे वातावरण, आप्तेष्टांची लगबग, मुखावर प्रसन्न हास्य, पापण्यांवर नव्या जीवनाची सुखस्वप्न घेऊन प्रीतीची दोन पाखरं अनंत स्वप्न उराशी बाळगून प्रवेश करत आहेत येवल्याच्या घरट्यात. जे मंडळी सजला तुमच्या ऋणानुबंधांच्या धाग्यांनी ते घरटं उभारण्यासाठी त्यांना हवं आहे पंखात बळ आपल्या आशीर्वादांचा आणि तोच मंगलरूपी आशीर्वाद वधूवरांना देण्यासाठी आपण कुंभार परिवाराच्या आनंद सोहळ्यामध्ये आपण उपस्थित झाला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं दोन्ही परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
हा ऋणानुबंधाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या समाज बांधवांचं अगत्याचं येणं या शुभ कार्याला निश्चितपणाने लाभलंय, ज्यामध्ये प्रामुख्याने कला, क्रीडा, वाणिज्य, सहकार, पत्रकारिता, समाजकारण, राजकारण, वारकरी संप्रदाय आणि कृषी क्षेत्रातील मान्यवर देखील आवर्जून या शुभ कार्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहिलेत. दोनही परिवारांनी दिलेलं निमंत्रण स्वीकारून या शुभ कार्याच्या निमित्ताने आपण सगळे या ठिकाणी उपस्थित राहिला. आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.
म्हणून तर खरं ताई असं म्हटलं जातं की लग्न सोहळा मांगल्याचा, दोन जीवांनी फुलण्याचा, एकमेकांच्या स्वप्नांना नवी दिशा देण्याचा. खरं तर ती नवी दिशा, नवीन जागृती आणि नवा विचार वधूवरांच्या वैवाहिकतेला यावा यासाठी हवेत उपस्थितांचे मंगलरूपी शुभेच्छा आणि आशीर्वाद. आणि तोच आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण कुंभार परिवाराच्या अनंतघन ऋणानुबंध सोहळ्याच्या निमित्तानं आपण अगत्यानं उपस्थित झाला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं हृदयपूर्वक स्वागत करत आहे. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.